मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अनिश आरोहीला म्हणतो, अगं तुझ्यामध्ये गाण्याचं टॅलेंट आधीपासूनच होतं, परंतु ईशाला बिझनेसमधला बसुद्धा माहीत नाही. ना तिला बिझनेसचं ज्ञान आहे ना तिला फॅशन, सेल्स आणि मार्केटिंगचं ज्ञान आहे. तिला फक्त शॉपिंगचं ज्ञान आहे, परंतु गोष्टी विकण्यासाठी किती मेहनत लागते, किती त्याच्यावर काम करावं लागतं, ही गोष्ट अजून तिला माहीत नाही. त्यावेळी आरोही म्हणते, आत्ता तिला काही माहीत नाही आहे ना, परंतु हळूहळू सर्व काही माहीत होईल आणि तिला आत्ता हे समजवणारं कुणीतरी हवंय. तिला फक्त एक संधी हवी आहे, तिच्यावर अविश्वास तू दाखवू नकोस. आता तिने मला विश्वासात घ्यायला हवं आणि माझ्याशी या गोष्टीबद्दल बोलायला हवं. आरोही म्हणते, तू तिला अगोदर जाऊन भेट आणि बोल तिच्याबरोबर. तेव्हा अनिश म्हणतो, नाही आरोही, तिला माझी गरज नाही आहे आता आणि तिला माझीच काय दुसरी कोणाचीही गरज नाही आहे आता. तिने मला न विचारता चाचूकडून पैसे घेतले आणि मग चाचूला बिझनेसमधील विचारण्यामध्ये कसली अडचण आली आहे आता. पुन्हाही प्रत्येक वेळी तिला तिचा इगो हा पॅम्पर करायचा असतो. त्यावेळी आरोही अनिशला समजावू लागते. तेव्हा तो म्हणतो, अगं असं नाही आरोही, आपण घरातील सर्वजण तिला मदत करू, परंतु ही मदत घेण्यामध्ये सुद्धा तिला तिचा इगोमध्ये येतो. आता त्याचं लक्ष जरा बाजूला जातं तर तेथे ईशा एका माणसाबरोबर बोलत असते. तेव्हा अनिशला आता खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा तो आरोहीला विचारतो, ही तर आपली ईशा आहे ना? आरोही म्हणते, नाही रे, मला नाही दिसत. अनिश लगेच ईशाकडे जायला निघतो. ईशा इकडे आपल्या बिझनेसबद्दल त्या माणसाबरोबर बोलत असते. तिच्याजवळ आल्यानंतर तो विचारतो, ईशा आणि हा माणूस कोण आहे? तेव्हा ईशा म्हणते, अरे तू इथे कसा? तेव्हा तो म्हणतो, माझं जाऊ देत, मी एका क्लायंटला भेटायला आलो होतो, पण तू इथे काय करतेस काय? अनिशला आणि आरोहीला पाहून ईशा खूपच घाबरलेली असते. तर तो माणूस रागातच अनिशकडे पाहू लागतो. इकडे आता आशू हा आपल्या ऑफिसमध्ये असतो. नितीन देखील तेथे बसलेला असतो. आशू मात्र अरुंधतीबरोबर फोनवर बोलत असतो आणि तू कधी येणार आहेस असं विचारतो. जमलं तर लवकरात लवकर ये, कारण ती माया घरी असते, मला घरी राहावंसं वाटत नाही, तू ये लवकर घरी. तेव्हा आता तिकडून अरुंधती हो असं म्हणते. मग ते दोघेही फोन ठेवतात. त्यावेळी नितीन विचारतो, विद्याताईंची तब्येत कशी आहे? तेव्हा आशू म्हणतो, ॲब्सोल्युटली फाईन आहे. आता सुधीर येण्याची फक्त अरुंधती वाट पाहतीये, तो आला का लगेच अरुंधतीसुद्धा इकडे येईल. त्यावेळी आता नितीन म्हणतो, मग तू असं का नाही सांगितलं अरुंधतीला की ती तुम्ही दोघीच इकडे या म्हणून? आशू म्हणतो, मी असं सांगितलं तिला, पण ती म्हणाली की नको म्हणून. जर विद्याताई इकडे आल्या असत्या तर आपल्या घरातील विषयसुद्धा थोडे बदलले असते आणि मनूला सारखे सारखे तेच चेहरे पाहावे लागले नसते. तिची इच्छा नसतानाही. तू असं का बोलतोस? नितीन त्याला विचारतो. त्यावेळी आशू म्हणतो, असं का म्हणजे? अरे तुला माहीत नसेल, परंतु आता मी एक गोष्ट ॲक्सेप्ट केली आहे की मायाच मनूची आई आहे. वेळी आता तू सुद्धा तिच्या वडिलांसारखाच आहे असं आता नितीन म्हणतो. तेव्हा आशू म्हणतो, तोच तर प्रॉब्लेम आहे ना, माया तिची खरी आई आहे आणि मी फक्त वडिलांसारखा आहे, पण वडील नाही आहे. अरुंधतीची मला आता कीव येते, कारण जर ती या गोष्टीसाठी तयार नव्हती, परंतु मी तिला जबरदस्तीने या मनूच्या प्रकरणामध्ये गुंतवलं, परंतु आता मलाच या गोष्टीचा त्रास होणार हे तिला माहीत होतं, म्हणून ती अगोदरपासूनच मला या गोष्टीपासून लांब ठेवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु मी त्या बिचारी अरुंधतीचं काही ऐकलं नाही आणि आता तिलाही यामध्ये गुंतवून ठेवलं. आता मला खरंच त्या बिचारीची क्यू येते आणि तिचंच टेन्शन आलं आहे मनूपेक्षा जास्त. त्यावेळी नितीन म्हणतो, असं बोलू नको साशू. आता पुढे नितीन म्हणतो, आपल्याला मायाबद्दल काहीच माहीत नाही आहे, ती जे म्हणती ना त्या गोष्टीवर आपण फक्त ट्रस्ट ठेवतोय, परंतु असं करून चालणार नाही आपल्याला. अरे आशू, मला तर असं वाटतंय ती दिसते तेवढी साधी नाही, तिच्या वागण्या बोलण्यातून मला ह्या गोष्टी समजतायत आणि तिने दुसऱ्यांदा असताना तिला मारण्याचा प्रयत्न केला होता. आता आशूला धक्का बसतो, तेव्हा तो विचारतो, तुला कसं समजलं हे? तेव्हा आता नितीन म्हणतो, तुला माहीत नसेल परंतु सुदैवाने माझी मैत्रीण त्याच हॉस्पिटलमध्ये कामाला आहे, तिच्याकडून मी सर्व माहिती तिची काढून घेतली आणि अजूनही काहीतरी असं सत्य आहे मला हळूहळू समजेल आणि ज्या दिवशी हे सत्य समजेल ना आशू, त्या दिवशी तू मायाला मनूच्या आयुष्यातून आणि तुझ्या आयुष्यातून तुमच्या घरातून बाहेर काढशील बघ. तेव्हा आशू म्हणतो, आपल्याला ही सर्व माहिती गोळा केलीच पाहिजे नितीन. तेव्हा नितीन म्हणतो, मी ती करणारच आहे. तेवढ्यातच कानडे वकील आता तेथे येतात, तर आशू आता त्यांच्याबरोबर बोलू लागतो. तर आता दुसरीकडे अनिश हा म्हणतो की ईशा हा कोण आहे, मी काय विचारलंय? तेव्हा तो माणूस आता वेड्यासारखा म्हणतो की माझं नाव सागर आणि मी ईशाचा पार्टनर आहे. त्यावेळी आता ईशा म्हणते, अरे बिझनेस पार्टनर, तेव्हा हा कोण आहे तुझा भाऊ की अजून कोण, असं आता तो सागर विचारू लागतो. ईश रागातच म्हणतो, मी तिचा नवरा आहे, तुला काय करायचं आहे? त्यावेळी आता तू मला सांगितलं नाहीस, तू तर मला सांगितलं होतं की तू सिंगल आहेस. तेव्हा अनिशला आता खूप मोठा धक्का बसतो. आरोही रागातच सागरकडे पाहू लागते. मग नंतर आता तो सागर हसतो आणि म्हणतो, मी गंमत केली, आपला स्वभाव असाच आहे. ईशा आता खिदी खिदी हसते आणि म्हणते, हो तुझा स्वभाव असाच आहे. तो सागर म्हणतो की आपल्याला या प्रकरणात पडायचंच नाही, आपल्याला फक्त बिझनेस पार्टनर महत्त्वाचा आहे, कारण सिंगल आहे की त्याची लवशिप कुठे आहे, त्याचबरोबर तिला नवरा आहे की नाही या गोष्टीशी माझा संबंध नाही, माझा संबंध फक्त गल्ल्यात पैसे आले पाहिजे एवढ्यापुरताच आहे. आणि आजकाल कसं आहे ना, पैसे नसले ना कोणीही विचारत नाही. पुढे आता अनिश विचारतो, तू याच्याकडून सुद्धा पैसे घेतलेत का? तेव्हा सागर म्हणतो, म्हणजे काय ईशा, तू मला सांगितलं नाहीस की अजून तुझ्यामध्ये कुणीतरी बिझनेस पार्टनर आहे, असं का केलंस तू? असं म्हणून तो तिच्यावर आता खूपच भडकतो. त्यावेळी ती म्हणते की मी घरच्यांकडून पैसे घेतले आहे, त्यांचा आणि माझा तसा काही संबंध नाही आहे आपल्या बिझनेसमध्ये. त्यावेळी आता अनिश हा जोरात तिच्यावर ओरडतो आणि म्हणतो, काय म्हणालीस ईशा तू? म्हणतो, तू याच्याशी पार्टनरशिप करणार आहे, मला अजिबात आवडलेलं नाही. त्यावेळी ईशा म्हणते, अरे हा माझ्या मैत्रिणीचा भाऊ आहे, तू एवढा का भाऊ करतोस? अगर आता म्हणतो की मुलींबरोबर अशा भाषेत बोललेलं मला अजिबात आवडणार नाही आणि माझ्या बिझनेस पार्टनरबरोबर तर नाहीच नाही. तेव्हा अनिश म्हणतो, ती माझी बायको आहे, नंतर तुझी बिझनेस पार्टनर. सागर म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव ईशा, आता तू चांगले कपडे बनवायचे, मी कसं मार्केटिंग करतो ना ते पहा आणि तो चेक आहे ना तो व्यवस्थित सांभाळून ठेव. आपलं दुकान पाहून सर्वजणांनी बोटं घातली पाहिजे, एवढं छान मी दुकान आता बनवणार आहे. तेव्हा ईशा हो म्हणते. त्यावेळी ईशा जर माझे पैसे घेऊन पळाली तर कोणाची कॉलर पकडायची हे मला आता चांगल्या प्रकारे समजलं, असं आता सागर म्हणतो. आणि अनिशराव तुम्हाला भेटून मला खरंच खूप छान वाटलं असं म्हणून तो तेथून जातो. तेव्हा आता अनिश खूपच रागात त्याच्याकडे पाहू लागतो. तर ईशा म्हणते, अनिश प्लीज शांत हो. दुसरीकडे माया आता मनूला शिकवत असते. मनू खूप छान प्रकारे तिच्याकडून शिकवून घेत असते आणि तिला शब्दांचे अर्थ विचारत असते. मनू विचारते, आपल्या दोघींचं अक्षर सेम कसं काय? आता माया म्हणते की आपल्या दोघींमध्ये स्पेशल बॉन्ड आहे ना म्हणून. तेव्हा मनू म्हणते, ते काय असतं? तेव्हा आपल्या दोघींमध्ये नक्की असं काहीतरी नातं आहे, त्यामुळे आपल्या दोघींचं अक्षर देखील सेम आहे असं आता माया तिला सांगण्याचा प्रयत्न करते. मनू म्हणते, हो का, मग असं काय नातं आहे? तेव्हा माया तो विषय टाळते आणि मग म्हणते, बघ ना किती छान अक्षर आहे ना. त्याचवेळी सुलेखाताई तेथे येतात आणि म्हणतात की ही घे कॉफी माया. त्यावेळी आता माया म्हणते की मी घेऊन आले असते कॉफी, तुम्ही कशाला इकडे येण्याचा त्रास घेतला. त्यावेळी आता मनू म्हणते, आजी तुला एक दाखवू का, असं म्हणून ती त्या दोघींचं अक्षर सेम आहे असं दाखवते. मनू म्हणते, मी अजून एक गंमत तुला दाखवते हा आजी, असं म्हणून ती थोडी बाहेर जाते. त्याचवेळी आता नितीन आणि आशुतोष हे दोघेही तेथे आलेले असतात. नितीन म्हणतो, पाहुण्यांचं आतिथ्य या केळकर घराण्यामध्ये केलं जातं आणि ते खूप चांगल्या प्रकारे, कारण पाहुणे हे काही दिवसांचेच असतात ना म्हणून. ते हो ते आले माझ्या लक्षात, तुम्ही पाहुणचार खूप छान करता, परंतु ते जाताना तुम्हालाच त्या गोष्टीचा त्यांच्यापेक्षा जास्त त्रास होईल, ही गोष्टसुद्धा लक्षात ठेवा. त्यावेळी आता अशी वेळ कधी येणार नाही, कारण घरामध्ये अनोळखी होती पण पाहुणी कधीच मनूसाठी पाहुणी व्यक्ती म्हणजे तिची आई आहे. त्यावेळी आता माया म्हणते, कॉन्फिडन्स खूप चांगला आहे तुमचा, परंतु चुकीच्या ठिकाणी वापरला तर तो उद्धटपणा ठरू शकतो. त्यावेळी आता माया मनूचं आणि तिचं अक्षर दाखवण्याचा आशूला प्रयत्न करते. आशू म्हणतो, हे काय आहे? ती म्हणते, बघायचा प्रयत्न केला नाही तर समोर जे सत्य आहे ते दिसणारच नाही. नितीन हसतो आणि म्हणतो की तू एक शाळा चालवते, मग एका विद्यार्थिनीचं आणि तुझं अक्षर सेम असेल तर त्यात काय हरकत आहे? आता तुझ्यावर हसावं की रडावं हेच मला कळत नाही आहे. त्यावेळी आता मनू जेव्हा माझ्याकडे पुन्हा येईल तेव्हा तुमची काय अवस्था होईल हे तुम्ही पाहून घ्या, असं आता माया म्हणते. आशू हा विषय टाळतो आणि म्हणतो, तुझी हरकत नसेल तर मग तुला एक प्रश्न विचारू का? माया म्हणते, हो विचारा. तेव्हा तो विचारतो, तू तुझ्या मुलीसाठी काय करू शकतेस? ती म्हणते की मी माझ्या मुलीसाठी जीवसुद्धा देऊ शकते. तर नितीन म्हणतो, तू जीवसुद्धा घेऊ शकतेस. तेव्हा माया आता खूप घाबरते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये मायाच्या हातून ग्लास पडतो, त्यामुळे तो फुटतो, त्यातील पाणी खाली सांडतं. आशू त्याच्यावरून घसरणार असतो, त्याच्या हाताला आता जोरात टेबल लागतो.
त्याला जखम झालेली असते. तेवढ्यातच अरुंधतीची तेथे एंट्री होते. तेव्हा दोघींमधून निवड करायची असेल तर तू कुणाची करणार असं आता ही आशूला विचारते. आशू रागातच आतमध्ये निघून जातो. तेव्हा तुझी नजर मी चांगलीच ओळखून आहे असं आता अरुंधती म्हणते. तेव्हा मायाला आता खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.